तर हिंदमातामधून आदित्य ठाकरे बोलतायत, बघूयात.
हा पूर्ण परिसर आहे आणि पाणी तुंबायचं आधी. प्रत्येक वर्षी आपल्याला वाटायचं पुढच्या वर्षी होणार नाही, होणार नाही, पण 2021 साली जे आम्ही काम सुरू केलं 22 पर्यंत ते पूर्ण करून हिंदमाता असेल, गांधी मार्केट असेल, इथे उर्मिलाताई स्वतः आहेत, त्या देखील नगरसेवक असताना त्यांनी पाहिलेलं आहे की गेले 2-3 वर्ष हा पूर्ण परिसर पूरमुक्त होता. मग नेमकं असं काय झालं की आत्ता आपण पाहतोय आपल्या मागे आता जनरेटर लावला, पण इथे पंपच लावला नाहीये. जे इकडचे होते ते पंप दुसरीकडे नेले. कशासाठी होतं हे, का म्हणून होतंय, मुंबईचे हाल का होतात असे? दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल, गेले 2 वर्ष मी सातत्याने रस्त्याचा घोटाळा हा लोकांसमोर आणत होतो. मध्यंतरी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे देखील बैठक झाली, पण कुठेही काही सुधारणा झाली नाही. तातूर मातूर उत्तरं दिली गेली, पण एकंदर आपण पाहतोय मुंबईचे हाल भाजपच्या हाती झालेले आहेत हे दिसतंय.
जनरेटर जे आहेत ते जनरेटर जागेवर नसणं, ते चालू नसणं आणि पावसाळ्याच्या काळामध्ये त्याचं मेंटेनन्स नसणं.
एकंदर मुंबईची मान्सूनची तयारी काय होती ती आपल्याला दिसते. रस्ते आम्ही कधीपासून सांगतोय की आता क्लोजिंग स्टेजला आणा, क्लोजिंग स्टेजला आणा. एकतर जे एजन्सीनी सांगितलं होतं खोटारडेपणा त्यांचा लोकांसमोर आला. ग्रीन कार्पेट घालून नालेसफाईची पाहणी असेल, इकडे असेल तिकडे असेल, कुठच्या कॉन्ट्रॅक्टरला पेनल्टी लावली तुम्ही, कोणाकडून दंड आकारलेला आहे, कोणाला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे? कारण खड्डेमुक्त तर झाले नाही, पण तुमच्या खिशातले खड्डे भरून काढलेले आहेत. मी भाजपला असेल किंवा एजन्सीला सांगेन की जरा राजकारण फोडाफोडीचं बंद करा आणि मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, इथे लक्ष द्या, कारण मुंबईकरांचे असेल किंवा महाराष्ट्रभरात सगळ्याच शहरांचे हाल झालेले आहेत.
नागरिक प्रामुख्याने पाणी जे आहे ते मॅनहोल्स ओपन करून त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे.
बघा, इथे हिंदमाता आम्ही पूर्ण यंत्रणा जी लावली होती ती नीट होती. इथून सेंट झेवियर्स ग्राउंड असेल तिथे पाणी जायचं, गांधी मार्केटचं पाणी तिथे यायचं आणि तिथून मग आपल्या पंपिंग स्टेशनला जायचं. होल्डिंग पॉन्ड बनवला होता इथे, तसंच मिलन सबवेला पण बनवला होता. पण हे सगळं कुठे यंत्रणा बंद पडली आहे हे कळणं गरजेचं आहे. मेट्रो स्टेशनमध्ये भिंत खचू कशी शकते, भिंत पडू कशी शकते, जीवाला धोका नाहीये का?
तर नवीन कनेक्शनच जोडले गेलेले नाहीयेत या ठिकाणी हिंदमाताचे, जे काय जोडले
मुळात कॉन्ट्रॅक्टरसाठी सगळं काही चाललंय. लाडका कॉन्ट्रॅक्टर ही योजना आपल्या राज्यात आपल्याला दिसते. शेतकऱ्यांचे काय हाल झालेत, कितीतरी हजार हेक्टरवर अवकाळी पाऊस झालेला आहे, मदत कुठेही गेली आहे?
नागरिक
त्यांचा खोटारडेपणा लोकांसमोर आला, जो आम्ही वर्षानुवर्ष पाहत होतो.
मान्सून ज्या ठिकाणी
ज्या कारणासाठी ते पळाले ते आता दिसते सगळ्यांना.